नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील विसाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता फ्रीज एकशे ऐंशी लिटरसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. दहावा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. अकरावा एक विजेता एस मॉडेल चेअरसाठी राहील. बाराव्या क्रमांकावर पार्लर ट्रॉलीसाठी चार ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर ज्युसर मिक्सरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर मिक्सरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. पंधराव्या क्रमांकावर पूजा थालीसाठी दहा ग्राहक विजेते होतील. सोळाव्या क्रमांकावर कॅटलसाठी दहा ग्राहक विजेते होतील. सतराव्या क्रमांकावर इडली पात्रासाठी पंधरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील विसाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण साठ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता फ्रीज एकशे ऐंशी लिटरसाठी राहील. चंद्रशेखर मेश्राम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे, राहणार सुरला, फ्रीज एकशे ऐंशी लिटरचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. आर्यशा सूरज वर्मा, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे चौसष्ट, राहणार भांदेवाडा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. ओमकार तेडेवार, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे सत्तर, राहणार राजूर इजारा, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रिया लांडगे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे ब्याण्णव, राहणार नांदेपेरा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. अंकिता फुलकर, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे बावीस, राहणार शेगाव, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
ज्योती पांडुरंग दानव, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे पंचेचाळीस, राहणार राळेगाव, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. मंगला अशोक नेताम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे त्र्याऐंशी, राहणार आष्टोना, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. संतोष सूर्यभान भोंगे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, राहणार आशी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. विजय चिक्राम, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे बावीस, राहणार बोपापूर, फवारणी पंपचे विजेते. दहावा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. छाया केवट, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार चारशे एक्कावन्न, राहणार राजूर इजारा, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. अकरावा अकरावा एक विजेता एस मॉडेल चेअरसाठी राहील. सनी दिकोंडा, ग्राहक क्रमांक साठ हजार एकोणपन्नास, राहणार घुगुस, एस मॉडेल चेअरचे विजेते. बाराव्या क्रमांकावर पार्लर ट्रॉलीसाठी चार ग्राहक विजेते होतील.
तनश्री प्रमोद राऊत, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस, राहणार राळेगाव, पार्लर ट्रॉलीचे पहिले विजेते. लताबाई नरेंद्र माथनकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नव्वद, राहणार चिकणी, पार्लर ट्रॉलीचे दुसरे विजेते. रेखा कुरटकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस, राहणार सुरदेवी, पार्लर ट्रॉलीचे तिसरे विजेते. राजू विठ्ठल कोरवते, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे ब्याऐंशी, राहणार सैदाबाद, पार्लर ट्रॉलीचे चौथे विजेते. तेराव्या क्रमांकावर ज्युसर मिक्सरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. नीता संतोष आत्राम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे सत्तावन्न, राहणार वांजरी, ज्युसर मिक्सरचे पहिले विजेते. प्रवीण सुधाकर भुसारी, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे अडतीस, राहणार काशी, ज्युसर मिक्सरचे दुसरे विजेते. जान्हवी विनोद नेहारे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे शहाऐंशी, राहणार नगारा, ज्युसर मिक्सरचे तिसरे विजेते. शेषराव ताजने, ग्राहक क्रमांक साठ हजार त्र्याऐंशी, राहणार राजुरी जरा, ज्युसर मिक्सरचे चौथे विजेते. मंजुषा भास्कर चंद्रशेख चंदनखेडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे एकोणवीस, राहणार टेंबा, ज्युसर मिक्सरचे पाचवे विजेते.
चौदाव्या क्रमांकावर मिक्सरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. कल्पना टिटवे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे अड अडुसष्ट, राहणार टेंबा, मिक्सरचे पहिले विजेते. छबू संजय ठेंगणे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे एकोणपन्नास, राहणार रासा, मिक्सरचे दुसरे विजेते. रुपाली पडाल, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दोनशे चौपन्न, राहणार झोला, मिक्सरचे तिसरे विजेते. नजमा पठाण, ग्राहक क्रमांक साठ हजार सहाशे एकसष्ट, राहणार वणी, मिक्सरचे चौथे विजेते. एंजल प्रेम वर्मा, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे त्रेसष्ट, राहणार भांदेवाडा, मिक्सरचे पाचवे विजेते. पंधराव्या क्रमांकावर पूजा थालीसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अनिल ढोके, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे बहात्तर, राहणार डोंगरगाव, पूजा थालीचे पहिले विजेते. जनार्दन टेकाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे बहात्तर, राहणार परसोडा, पूजा थालीचे दुसरे विजेते. नागेश्वर सुधाकर मोरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे सोळा, राहणार टेंबा, पूजा थालीचे तिसरे विजेते. छाया गाताडे, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे दोन, राहणार चिखलगाव, पूजा थालीचे चौथे विजेते.
रुक्माबाई निखाडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे नव्वद, राहणार भिडसी, पूजा थालीचे पाचवे विजेते. आशा पंढरीनाथ घाडे धांडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे बासष्ट, राहणार रासा, पूजा थालीचे सहावे विजेते. ललिता वरभावे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे पंचेचाळीस, राहणार सुरदेवी, पूजा थालीचे सातवे विजेते. रियांश नितीन राऊत, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे एक्क्याण्णव, राहणार डोंगरगाव कोसारा, पूजा थालीचे आठवे विजेते. रुद्रा पायघन, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे एकतीस, राहणार लाखापूर, पूजा थालीचे नववे विजेते. किशोर रंगनाथ बर्डे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे पंचावन्न, राहणार वनोजा देवी, पूजा थालीचे दहावे विजेते. सोळाव्या क्रमांकावर कॅटलसाठी दहा ग्राहक विजेते होतील. यश पडाल, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे एकोणवीस, राहणार झोला, कॅटलचे पहिले विजेते. सुलोचना उर्वते, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे बासष्ट, राहणार धामणी, कॅटलचे दुसरे विजेते. सागर मडकाम, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे त्रेचाळीस, राहणार डोंगरगाव, कॅटलचे तिसरे विजेते.
सीमा रुपेश सोनटक्के, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे साठ, राहणार रासा, कॅटलचे चौथे विजेते. समरीन शेख, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे सत्याहत्तर, राहणार पेटूर, कॅटलचे पाचवे विजेते. ईशान मनोज उंबर उंबरकर, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे सत्तावन्न, राहणार सिंधी, कॅटलचे सहावे विजेते. शैला कोहडे, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे नऊ, राहणार मारेगाव, कॅटलचे सातवे विजेते. कल्पना तिरणकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे नव्याण्णव, राहणार एनक, कॅटलचे आठवे विजेते. क्रियांश मेश्राम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे एकोणनव्वद, राहणार वांजरी, कॅटलचे नववे विजेते. शालू किशन राकरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे सत्याऐंशी, राहणार मेंढोली, कॅटलचे दहावे विजेते. सतराव्या क्रमांकावर इडली पात्रासाठी पंधरा ग्राहक विजेते होते. अरुणा सोयाम, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे शहाऐंशी दहा सॉरी शहाण्णव, राहणार मारेगाव, इडली पात्राचे पहिले विजेते. करण डोहे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे सत्त्याण्णव, राहणार डोंगरगाव कोसारा, इडली पात्राचे दुसरे विजेते. वैशाली आडे, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे सोळा, राहणार धामणी, इडली पात्राचे तिसरे विजेते. निशा परसराम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे सत्त्याण्णव, राहणार चंद्रपूर, इडली पात्राचे चौथे विजेते.
बेबीबाई मोहन मस्से, ग्राहक क्रमांक साठ हजार आठशे पासष्ट, राहणार परसोडा, इडली पात्राचे पाचवे विजेते. रीता गुणवंत उईके, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे दहा, राहणार धुमका, इडली पात्राचे सहावे विजेते. अनुष्का किसन आत्राम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे एक्क्याऐंशी, राहणार वडजापूर, इडली पात्राचे सातवे विजेते. जयश्री निर्मला माताजी, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार एकशे सहा, राहणार वडजापूर, इडली पात्राचे आठवे विजेते. रिजवान शली शकील शेख, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे सत्तावीस, राहणार आमडी, इडली पात्राचे नववे विजेते. ममता गणेश कांबळे, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे पंचावन्न, राहणार पाटाळा, इडली पात्राचे दहावे विजेते. कल्पना प्रभाकर इनामे, ग्राहक क्रमांक साठ हजार पाचशे एकावन्न, राहणार देवाडा, इडली पात्राचे अकरावे विजेते. शिखा विजय खडसे, ग्राहक क्रमांक साठ हजार सत्तर, राहणार चिखलगाव, इडली पात्राचे बारावे विजेते. धनराज कडुकर, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे सत्तर, राहणार राजूर राजूर धानोरा, इडली पात्राचे तेरावे विजेते. बंडू मंगला उईके, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे सत्याहत्तर, राहणार बोपापूर, इडली पात्राचे चौदावे विजेते. मंदा जगताप, ग्राहक क्रमांक साठ हजार सहाशे पंचवीस, राहणार राळेगाव, इडली पात्राचे पंधरावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील विसाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण साठ ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक एक मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.